तर मराठा भावांनो, त्या हाकेच्या काही व्हिडिओ व्हिडिओ टाकत जात जाऊ नका. त्यांचे लोक इतक्या खालच्या पातळीला जाते ना, दादांचे काही बी व्हिडिओ एडिट करत्या आणि टाकत्या. कारण की बघितलं ना तुम्ही, आपले दादासुद्धा त्याचं कधीच नाव घेत नाहीत म्हणून. कधी बघितलं का मीडियावाल्यासमोर? भुजबळांचं घेत असन, भुजबळ मंत्री आहे, महाराष्ट्राचा मंत्री आहे. भुजबळाचं नाव घेतलं तर काही नाही, तो नेता आहे, त्यांना सगळ्यांना बोलण्याचा अधिकार आहे. ते दुसऱ्यांना बोलतात तर त्यांना बोललं म्हणून काय नाही. त्या हाकेचं दादा कधी नावसुद्धा घेत नाहीत. बोलले तर म्हणते नुसतं ओबीसीचे नेते. हाकेचं कधीच मीडियावाल्यासमोर नाव घेणार नाही. हाकेपाशी जर कोणता मीडियावाला आला तर एक बी मीडियावाला असा खाली जात नाही. त्या मीडियावाल्यापाशी हाके मनोज जरांगे पाटलाचं नाव घेत नाही. कोणता बी व्हिडिओ बघा तुम्ही, कोणते बी प्रेसवाल्या समोर बोलताना बघा तुम्ही, हाकेच्या तोंडातून जरांगे पाटलाचं नाव आल्याशिवाय राहणारच नाही. प्रत्येक मीडियावाल्यापाशी जरांगे पाटलाचं नाव येणारच. पण दादांनी कोणत्याच मीडियावाल्यापाशी कधी त्याचं नाव घेतलं नाही. फक्त बोलले तर म्हणते ओबीसीवाले नेते, असं त्याचं नाव कधी घेतलं नाही. भुजबळाचं घेतलं मग काय झालं? भुजबळ मंत्री आहे, महाराष्ट्राचा मंत्री आहे, त्यांना बोलणारच झाले सगळे. तर कोणाला राग आला असला तर माफी असावी. जय शिवराय.